श्री स्वामी समर्थ. कर्क राशीला येणारे दोन हजार चोवीस या वर्षातील पहिला महिना कसा जाणार हे पाहूया. कर्क राशीचे स्वामी चंद्र आहेत. या महिन्यात कर्क राशीला शनीची दैया चालू आहे. शनी तुमच्या दहाव्या घरात विराजमान आहेत, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच व्यवसायात, नोकरीमध्ये काही ना काही त्रास उद्भवू शकतात. विद्यार्थ्यांना हा महिना थोडा त्रास जाणवेल. राहू नवव्या घरात आहेत, त्यामुळे तुम्हाला यात्रा घडतील. तुमचे मन विचलित होईल. तुमचे मित्र व भावंडांशी मतभेद होऊ शकतात. डोकं स्थिर राहील. गुरु तुमच्या चांगल्या भावात आहेत. व्यवसाय, व्यापार व नोकरीमध्ये शमीमुळे होणारे त्रास व नुकसान गुरु भरून काढण्याचे काम करतील. तुम्हाला आर्थिक धनलाभ होईल. आईचा आशीर्वाद आणि प्रेम मिळेल. पण एखाद्या शत्रू कोर्ट केस यामध्ये समझोता करावा लागू शकतो. तुम्हाला एखादा शुभ समाचार मिळू शकतो. नवीन मित्र भेटतील. तुम्हाला मन शांत ठेवावे लागेल. तुम्हाला मित्रांचे सहाय्य मिळेल. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना गुरुच्या कृपेने जानेवारी पंधरा पर्यंतचे दिवस चांगले जातील. एखाद्या परीक्षेत उत्तम यश मिळवाल. स्पर्धेतही यश मिळेल. तुमचा अभ्यास चांगला होईल. कर्क राशीच्या लोकांनी व्यक्तींनी एखाद्याशी असा व्यवहार करू नये ज्यामुळे वाद वाढतील. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. कर्क राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला जाईल. तुमच्या प्रेमात वाढ होईल. तसेच वैवाहिक जीवनही सुखी राहील. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. संतान सुख लाभेल. तुमच्या नात्यात मधुरता येईल. तसेच कर्क राशीच्याला भाग्य चांगली साथ देईल. करिअरमध्ये चांगली कामे पार पडतील. व्यापार यांनाही हा महिना चांगला जाईल. तुमचे संपर्क तुम्हाला लाभ मिळवून देतील. एकूण कर्क राशीला हा महिना उत्तम फलदायी ठरेल. धन्यवाद.